नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही घटना आहे उल्कानगर येथील. काही विवाहित महिला पती मुले असून देखील अनैतिक संबंधात अडकतात. दोन दिवसांच्या प्रेमाने कशाची काळजी न करता प्रियकरासोबत पळून जाण्याचा मार्ग निवडतात आणि काही विवाहित महिला केवळ लग्नाच्या एक दोन महिन्यातच प्रियकरासोबत पळून जातात. केवळ शरीर वासनेमुळे हे सर्व घडत आहे आणि यातून घडते भयानक कांड. पळून गेल्यानंतर काही दिवस पैसे पुरतात, मात्र पैसा संपला की त्यांच्यात वाद होऊन मारहाण सुरू होते. पळून गेल्यानंतर प्रियकर काही काळापुरतं व्यवस्थित राहतो, मात्र नंतर तो स्वतः कंटाळतो आणि प्रेयसीला एकटं टाकून पळून जातो. त्यानंतर तिच्याकडे पश्चातापाशिवाय काही उरत नाही, कारण तिला आईवडील आणि पती स्वीकारत देखील नाही. शेवटी ती एकटी पडलेली असते. ही धक्कादायक घटना आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसची उल्कानगर येथे घडली आहे. सुवर्णा हिचे लग्न झाले होते, तरी देखील ती तीन महिन्याआधी प्रियकरासोबत पळून गेली होती. तिने प्रियकरासोबत फोटो देखील काढलेले होते आणि फोटो काढून व्हॉट्सॲपवर पतीला पाठवले होते. सुवर्णाला चार वर्षाचा मुलगा देखील होता, तरीही ती त्या चार वर्षाच्या मुलाला टाकून प्रियकरासोबत पळ काढला होता. सविस्तर घटना अशी आहे की बाळू वय वर्ष पस्तीस याने पळून गेलेली बायको वापस आली म्हणून लोकांसमोर त्याने विषारी औषध प्राशन केलं होतं. त्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. कारण बाळू याची पत्नी सुवर्णा वय वर्ष पस सत्तावीस ही लग्नाच्या पाच वर्षानंतर तरुणाच्या प्रेमात अडकून मयत बाळू व चार वर्षाच्या मुलाला सोडून तीन महिन्यापूर्वी प्रियकरासोबत पळून गेली होती. त्यामुळे बाळू खूपच खचला. अपमान आणि बेइज्जती यामुळे जगणे त्याला असह्य झाले. लोकांना तोंड कसं दाखवू याचा प्रश्न त्याला पडला होता. मात्र काही नातेवाईकातील लोकांनी त्याला समजावले आणि दुसरं लग्न करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार बाळू हा दुसरी पत्नी शोधण्यास सुरुवात केली. मात्र त्यावेळेस पळालेली पत्नीला जाग आली, कारण तिला काही लोकांकडून माहिती मिळाली की बाळू हा दुसरं लग्न करत आहे. आपला पती दुसरं लग्न करत आहे या भीतीने सुवर्णा प्रियकराला सोडून परत नवऱ्याकडे आली. मात्र बाळू हा तिला घरात घेण्यास टाळाटाळ करत होता. त्यामुळे सुवर्णाने उलट त्याला धमकी देण्यास सुरुवात केली, तुझ्यावर पोलीस कंप्लेंट करेल. सुवर्णा सुखी संसार सोडून प्रियकराबरोबर पळून गेली आणि तीच पतीला धमक्या देत आहे. किती विचित्र महिला आहे ही. मयत बाळूच्या भावाने सांगितले की तिने प्रियकरासोबतचे फोटो देखील बाळूच्या व्हॉट्सअपवर पाठवले होते. त्यांच्यात कौटुंबिक बैठक देखील झाली होती. गावातील काही ज्येष्ठ नागरिक देखील होते. मात्र बाळूने बैठकीत स्पष्ट सांगितले की मी जीव देईल पण परत पत्नीला माझ्या घरात घेणार नाही, कारण तीन महिने प्रियकरासोबत राहून आलेली आहे. साहजिकच आहे, कोणताच पती अशा पत्नीला घरात घेऊ शकत नाही, यात काही शंका नाही. बाळू हा आपल्या निर्णयावर ठाम होता.
पती आपल्याला घरात घेत नाही हे पाहून सुवर्णाने नाटक सुरू केले. धमकी देण्यास सुरुवात केली. यामुळे बाळू हा संतापून गेला. त्याने कोणताही विचार न करता घरात गेला. घरात असलेली फवारणीची विषारी औषध प्राशन केले आणि त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली. बाळूला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र बाळूची प्रकृती अतिशय चिंताजनक होती. शेवटी त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे उल्कानगर परिसरात शांतता पसरली होती. या महिलेचा सुखी संसार होता. तिचे लग्न पाच सहा वर्षापूर्वी झाले होते. पती आणि मुलगा देखील होता. तरी सुखी संसाराला ती सोडून प्रियकरासोबत पळून गेली. पळून गेल्यानंतर प्रियकरासोबत तीन महिने राहिली. त्यानंतर तिला समजलं की पती आपला दुसरं लग्न करत आहे. त्यामुळे ती पुन्हा परत पतीकडे आली. मात्र पतीने तिला घरात घेतले नाही. पती आपल्याला घरात घेत नाही हे पाहून तिने पतीला उलट धमकी दिली. यावर पतीला खूप संताप आला आणि त्याने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. बाळूने आत्महत्या करायला नको होते. पळून गेलेल्या पत्नीला त्याने धडा शिकवायचा होता. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.